नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Marathi मध्ये. मित्रांनो, आज आपण प्रतित्यसमुत्पादाचा सिद्धांत जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मध्ये स्किप केला व्हिडिओ तर तुम्हाला हा सिद्धांत समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुःख, अनित्यता, अनात्मता आणि निर्वाण हे बुद्ध धम्माचे मूलभूत सिद्धांत आहेत. हे चारही सिद्धांत प्रतित्यसमुत्पादावर आधारित आहेत. त्यांचा उगम प्रतित्यसमुत्पादापासून झाला आहे. हा सिद्धांत इतका महत्त्वाचा आहे की जो प्रतित्यसमुत्पादाला जाणतो तो धम्माला जाणतो आणि जो धम्माला जाणतो तो प्रतित्यसमुत्पादाला जाणतो, असे भगवान बुद्ध म्हणतात. या सिद्धांताच्या आधारे भगवान बुद्धाने पुन्हा पुन्हा जन्म घेणे व पुन्हा पुन्हा मरणावस्था प्राप्त करणे अशा या संपूर्ण भवचक्राचा उलगडा केला आहे. जन्म आणि मरणाचा हा क्रम अनादी काळापासून एखाद्या चक्राप्रमाणे अखंड गतीने चालत आलेला आहे. अशा या जन्म आणि मरणाच्या रहस्यावर भगवान बुद्धाने प्रतित्यसमुत्पाद या सिद्धांताच्या आधारे प्रकाश टाकून भवचक्राच्या प्रवृत्ती व निवृत्तीच्या मुळाशी असलेल्या कारणाचे दिग्दर्शन केले आहे. भगवान बुद्धांनी प्रतित्यसमुत्पाद म्हणजे काय ते मज्झिम निकायातील चूलसकुलदायी सुत्तात असे सांगितले. इमस्मी सती इदम होती, इमस्सुपादा इदम उपज्जती, इमस्मी असती इदम न होती, इमस्स निरोधा इदम निरुज्जती. अर्थात याच्या होण्यामुळे हे होत असते, याच्या न होण्यामुळे हे होत नसते, याच्या उत्पन्न होण्यामुळे हे उत्पन्न होत असते, याचा निरोध केल्याने याचा निरोध होत असतो. पंचवर्गीय भिक्खूंपैकी स्थवीर अश्वजित यांनी सारीपुत्तांना भगवान बुद्धांचा धम्म संक्षेपाने सांगितला. ये धम्मा हेतुप्पभवा हेतुम तेसम तथागतो आह, तेसम च यो निरोधो एवं वादी महासमणो. जी दुःखे, ज्या गोष्टी कारणांपासून उत्पन्न होत असतात त्यांची कारणे तथागतांनी सांगितली आहेत आणि त्यांचा निरोध कसा करावा हे त्यांनी सांगितले आहे. हेच महाश्रमणांचे मत आहे. यावरून हे स्पष्ट होते की अगदी सुरुवातीपासूनच भगवान बुद्धांच्या धम्माचा पाया प्रतित्यसमुत्पादाच्या सिद्धांतावर आधारलेला होता. संयुक्त निकायात नमूद केल्याप्रमाणे भगवान बुद्ध भिक्खू आनंदाशी संवाद करीत असताना म्हणाले की प्रतित्यसमुत्पाद हा सिद्धांत फार गंभीर आहे, गूढ आहे. या धम्माला योग्य प्रकारे न जाणल्यामुळे आणि न समजल्यामुळे प्रजा गुंता झालेल्या धाग्याच्या गुंडीसारखी, गाठी पडलेल्या दोरीसारखी आणि गोळा झालेल्या मुंजाच्या गवतासारखी होऊन प अपायात पडून दुर्गतीला प्राप्त होत आहे. महापट्ठान सुत्तात भगवान बुद्ध म्हणतात की आसक्तीत पडलेल्या, आसक्तीत रममाण असलेल्या आणि आसक्तीत आनंद मानणाऱ्या सामान्य लोकांसाठी हे कठीण आहे की कार्यकारणासंबंधी प्रतित्यसमुत्पादाला ते समजून घेतील. सर्वसामान्य लोक ईश्वर, देवदेवता, दैववाद, कर्मकांड, आत्मा इत्यादी संबंधित मिथ्यादृष्टीत गुंतले होते. त्या प्रवाहाच्या विरोधात जाणारा प्रतित्यसमुत्पादाचा सिद्धांत त्यांना समजेल की नाही याबाबत भगवान बुद्धांना शंका वाटत होती. परंतु महाकारुणिकांच्या असीम मैत्री, करुणा, मुदिता व उपेक्षा या ब्रह्मविहाराच्या भावनेने त्यांना प्रवृत्त केले की जगातील काहीतरी लोक हा धम्म समजू शकतील. त्यानंतरच त्यांनी आपल्या सिद्धांताची शिकवण जगाला देण्याचा निश्चय केला.
प्रतित्य म्हणजे प्रत्यय किंवा कारण आणि समुत्पाद म्हणजे उत्पत्ती. अर्थात प्रतित्यसमुत्पाद म्हणजे हेतूमुळे किंवा कारणामुळे कार्याची उत्पत्ती होणे. याच्या उत्पन्न होण्यामुळे हे उत्पन्न होत असते. यालाच कार्यकारण भाव म्हणजेच कॉज अँड इफेक्ट असेही म्हटले जाते. प्रतित्य समुत्पादाला प्रत्ययाकार किंवा पच्चयाकार निदान असेही म्हणतात. त्याचा संबंध अनित्यता आणि अनात्मता यांच्याशी आहे. कोणताही पदार्थ शाश्वत नाही. सर्व संस्कारित पदार्थ अनित्य आहेत, क्षणिक आहेत आणि हेतू प्रत्ययजनित आहेत. प्रतित्य समुत्पादाला मध्यमा वर्ग असेही म्हणतात. बुद्ध धम्मात शाश्वत दृष्टी व उच्छेद दृष्टी यांना टोकाचे दोन मार्ग असे म्हटले आहे. महास्थवीर बुद्धघोषांनी प्रतित्य शब्दात शाश्वत दृष्टी आणि समुत्पाद शब्दात उच्छेदवादी दृष्टीचे खंडन केले आहे असे सांगून प्रतित्यसमुत्पाद मध्यम मार्गाचे तत्त्वज्ञान सांगतो असे म्हटले आहे. आचार्य नागार्जुन यांनी प्रतित्य समुत्पादाला आणि शून्यता यांना एकच मानले आहे. विग्रहव्यावर्तनीमध्ये नागार्जुन म्हणतात की ज्यांनी शून्यतेला जाणले आहे त्यांनी सर्व लौकिक आणि लोकोत्तर अर्थाला सुद्धा जाणले आहे. कारण ज्यांनी शून्यतेला जाणले आहे त्यांनी प्रतित्यसमुत्पादाला जाणले आहे, त्याने चार आर्यसत्यालाही जाणले आहे. भगवान बुद्धांनी प्रतित्यसमुत्पाद ह्या सिद्धांताचा शोध लावून मानवाच्या दुःखाच्या निर्मितीची प्रक्रिया अतिशय सोप्या शब्दात आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून मांडली आहे. म्हणून त्यांचा प्रतित्यसमुत्पादाचा सिद्धांत हा एक अलौकिक शोध आहे. त्यावेळी जी समाजरचना होती, जी विचारधारा प्रचलित होती, त्या प्रवाहाच्या विरोधात प्रतित्यसमुत्पादाद्वारे त्यांनी आपल्या एका नवीन धम्माची आणि तत्त्वज्ञानाची प्रतिष्ठापना केली. प्रतित्यसमुत्पाद हा सिद्धांत केवळ दुःखापुरताच मर्यादित नाही, तर तो विश्वातील सर्व गोष्टींना लागू पडतो. या सिद्धांताच्या आधारे भगवान बुद्धाने सृष्टीचा निर्माता म्हणून ईश्वराला नाकारले आणि ईश्वराच्या अस्तित्वाला व आत्म्याच्या स्वतंत्र अस्तित्वाला सुद्धा नाकारले. कोणीही जग शून्यातून निर्माण करू शकत नाही व कोणतीही गोष्ट शून्यातून निर्माण होत नाही, तर ती कारणाने निर्माण होत असते. त्यामुळे सृष्टीचा निर्माता ईश्वर, देव वगैरे सर्व कल्पना खोट्या आहेत. सर्व विश्व प्रतित्यसमुत्पाद म्हणजे कार्यकारण भावाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे. भारतीय संस्कृतीत ईश्वराचा व आत्म्याचा संबंध धर्माशी जोडला आहे. भगवान बुद्धाने मानवाच्या प्रगतीसाठी व विकासासाठी ईश्वर आणि आत्मा यांचा धर्माशी जोडलेला संबंध नाकारला. वासेट्ट आणि भारद्वाज या ब्राह्मणांशी झालेल्या चर्चेत बुद्धाने ईश्वराविषयी त्यांचे मत स्पष्ट केलेले आहे. बुद्धांच्या मते या जगात खुनी, चोर, डाकू, लुटारू, व्यभिचारी, व्यसनी, फसवे असे अनेक तऱ्हेचे लोक असतात. जर ईश्वर सर्वज्ञ, सर्वशक्तिमान आणि सर्वव्यापी आहे तर तो एकतर या सर्व गोष्टींमध्ये तोच विद्यमान आहे अथवा अशा अनिष्ट गोष्टींचा तो पुरस्कर्ता तरी आहे. असेही नसेल तर अशा प्रकारचा ईश्वर ईश्वर आंधळा तरी आहे. सृष्टी ही ईश्वरनिर्मित नसून ती उत्क्रांत झाली आहे असे त्यांचे ठाम मत होते. भगवान बुद्धांनी ईश्वराचे स्थान सदाचार व नीतीला दिले आहे. भगवान बुद्धाने पुनर्जन्माला अवतार म्हणजेच इन्कार्नेशन म्हणून नाही तर पुनर्निर्मिती म्हणून मानले.
त्यांनी शरीराचे चार घटक म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी आणि वायू यांचे पुनर्जन्म मानले, आत्म्याचे नाही. प्रतित्यसमुत्पाद सिद्धांतात भगवान बुद्धाने दुःखाचे उगम कसे होते आणि निरोध कसा करता येईल याचा शोध घेतला. प्रतित्यसमुत्पादाचा शोध लावल्यामुळे सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झाले. ज्ञानप्राप्तीच्या रात्री पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रहरी भगवान बुद्धांनी प्रतित्यसमुत्पादाचाच विचार केला. प्रतित्यसमुत्पाद हा बारा कड्यांचा सिद्धांत आहे. ज्या प्रकारे एखाद्या चक्राला अनेक आऱ्या असतात आणि ते चक्र आऱ्यासहित गोलाकार फिरत राहते, त्याचप्रमाणे हे भवचक्र बारा आऱ्यांचे बनले असून ते अखंडपणे फिरत राहते. सिद्धांतानुसार अविद्येमुळे संस्कार उत्पन्न होतात. संस्कारामुळे विज्ञान, विज्ञानामुळे नामरूप म्हणजेच मन आणि शरीर, नामरूपामुळे षडायतन म्हणजे सहा इंद्रिये, षडायतनामुळे स्पर्श, स्पर्शामुळे वेदना, वेदनेमुळे तृष्णा, तृष्णेमुळे उपादान, उपादान म्हणजे चिकटून राहणे, उपादानामुळे भव, भव म्हणजेच होणे, भवमुळे जाती म्हणजे जन्म, जातीमुळे जरा, जरा म्हणजे वार्धक्य, मरण, शोक उत्पन्न होतात. अशा तऱ्हेने अविद्येपासून ते जरा मरणपर्यंत दुःखाचा उगम होणाऱ्या बारा कड्यांना अनुलोम प्रतित्यसमुत्पाद असे म्हणतात. दुःखाचा उगम कसा होतो हे अनुलोम प्रतित्यसमुत्पादमध्ये सांगितले आहे. तसेच अविद्येचा निरोध केला असता संस्काराचा निरोध होतो, संस्काराच्या निरोधाने विज्ञानाचा निरोध होतो, विज्ञानाच्या निरोधाने नामरूपाचा निरोध होतो, नामरूपाच्या निरोधाने स्पर्शाचा निरोध होतो, स्पर्शाच्या निरोधाने वेदनेचा निरोध होतो, वेदनेच्या निरोधाने तृष्णेचा निरोध होतो, तृष्णेच्या निरोधाने उपादानाचा निरोध होतो, उपादानाच्या निरोधाने भवाचा निरोध होतो, भवाच्या निरोधाने जातीचा निरोध होतो, जातीच्या निरोधाने जरा मरण शोक यांचा निरोध होतो. याचप्रमाणे दुःखाचा निरोध होतो. अशा तऱ्हेने अविद्येपासून ते जरामरणपर्यंत दुःखाचा निरोध करणाऱ्या बारा कड्यांना प्रतिलोम प्रतित्यसमुत्पाद असे म्हणतात. दुःखाचा निरोध कसा होतो हे प्रतिलोम प्रतित्यसमुत्पादमध्ये सांगितले आहे. दुःखाचे उगम कसे होते व त्याचा निरोध कसा होतो याची कारणमीमांसा प्रतित्यसमुत्पादाच्या सिद्धांतानुसार भगवान बुद्धाने याप्रमाणे समजावून सांगितले आहे. प्रतित्यसमुत्पादाचा सिद्धांत सांगताना अविद्येपासून सुरुवात केली आहे, परंतु अविद्या हे दुःखनिर्मितीचे मूळ कारण आहे असे म्हणता येणार नाही. जगातील प्रत्येक गोष्टीचा उगम दुसऱ्या कोणत्या तरी समुत्पादाच्या गोष्टीच्या अस्तित्वावर अवलंबून आहे. प्रतित्यसमुत्पादाच्या सिद्धांतानुसार जगात कोणतेच मूळ कारण असू शकत नाही. अविद्या म्हणजे जग जसे आहे तसे न पाहणे, म्हणजे दुःख आर्य सत्याविषयी संपूर्ण ज्ञान नसणे. ज्याला आर्य सत्याविषयी संपूर्ण ज्ञान आहे त्याच्याकडून संस्कार उत्पन्न होणार नाही, त्याच्यात तृष्णा उत्पन्न होणार नाही, म्हणजेच तो दुःखातून मुक्त होईल. कोणत्याही गोष्टी प्रत्ययाशिवाय म्हणजे कारणाशिवाय होत नसतात. कारणामुळे जे कार्य होते ते आपल्या परीने दुसऱ्या कार्याचे कारण होते आणि ते दुसरे कार्य आपल्या परीने तिसऱ्या कार्याचे कारण होते. अशा तऱ्हेने कार्यकारण भावाचे चक्र अव्याहतपणे चालू असते. वस्तुमात्रातील परस्पर संबंध हे प्रतित्यसमुत्पादाचे मूळ स्वरूप आहे.
कोणतीही वस्तू स्वयंसिद्ध नसते, तिचे अस्तित्व संबंधजन्य असते. यावरून असे लक्षात येईल की जगात कोणत्याही गोष्टीला पहिले कारण असते. कारण प्रतित्यसमुत्पादाच्या सिद्धांतानुसार कोणतेही अस्तित्व हे त्याच्या कारणामुळे अस्तित्वात आलेले असते. शिवाय कार्याला एकच कारण असते असेही नाही, तर बहुतांश वेळेला अनेक कारणांच्यामुळे कार्य घडत असते. म्हणून प्रतित्यसमुत्पादाचे सिद्धांत नीट समजल्यावर असे लक्षात येईल की जगात शून्यातून काहीच निर्माण होत नाही. त्यामुळे ईश्वराला शून्यातून जग निर्माण करणे शक्य नाही. प्रत्येक कार्य हे कारणावरच अवलंबून असल्यामुळे जगावर अधिकार चालवणाऱ्या ईश्वराचे काहीच काम नाही. जर ईश्वर असेलच तर तोही कोणत्या तरी कारणामुळे उत्पन्न झाला असला पाहिजे, कारण तो स्वयंभू असणे शक्य नाही. कार्यकारण भावामुळे जगात चमत्काराला वाव नाही. म्हणून बौद्ध धम्मात ईश्वराला, त्याच्या चमत्काराला किंवा आत्म्याला काहीच स्थान नाही. बौद्ध धम्मात ईश्वराला, त्याच्या चमत्काराला किंवा आत्म्याला मानले जात नाही. ब्रह्म हे विश्वनिर्मितीचे कारण असू शकत नाही. बीपासून झाड उत्पन्न होते, त्याचप्रमाणे आपल्या भोवतालच्या सर्व वस्तू कारणांमुळे अस्तित्वात येत असतात. अस्तित्वात असलेल्या सर्व वस्तू कारणाशिवाय अस्तित्वात आलेल्या नाहीत. ईश्वर, ब्रह्म, आत्मा, देव असे कोणीही अस्तित्वात असू शकत नाही. आपण केलेल्या कृत्याचे बरे वाईट परिणाम घडत असतात. थोडक्यात म्हणजे सर्व विश्वच प्रतित्यसमुत्पादाच्या सिद्धांतावर आधारलेले आहे. बौद्ध धम्मात भवचक्र किंवा संसार चक्र, कर्म आणि पुनर्जन्म यांचा संबंध दुःख आर्य सत्याशी जोडला आहे.